नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. निळवणे कातळवाडी रस्ता खचला, तहसीलदारांनी केली भर पावसात पाहणी. डिवायडरचा अंदाज न आल्याने दुचाकीचा अपघात, दुचाकीस्वार गंभीर जखमी. उरणमध्ये 22 वर्षीय तरुणीची बलात्कार करून दगडानं ठेचून हत्या. सावंतवाडीच्या जंगलात विदेशी महिला आढळली साखळदंडानं बांधून ठेवलेल्या अवस्थेत. रोटरी स्कूलची कुमारी मृणाल भोसले हिला आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेत 2 सुवर्णपदके. सविस्तर वृत्त. अतिवृष्टीमुळे निळवणे तालुका खेड कातळवाडीकडे जाणाऱ्या डोंगरालगतच्या रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडल्या असून गेल्या 4 ते 5 दिवसात त्या प्रचंड प्रमाणात रुंदावल्यात आणि काही भाग देखील रस्त्याचा खचला आहे. गेल्या काही दिवसापासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं कोकणाला अक्षरशः झोडपून काढलं आणि याच अतिवृष्टीमुळे भूस्खलन होण्याचे प्रकार अनेक ठिकाणी घडत आहेत. त्यामुळे या रस्त्याचा वापर बंद करण्यात आला आहे. दिवसागणिक भेगा वाढत रुंदावल्या जात असल्याने भूस्खलन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या रस्त्याला काही ठिकाणी भेगा पडण्याच्या घटना घडल्या तर काही ठिकाणी रस्त्याचा भाग फूटभर वर खाली झाला आहे. सकाळी अस्पष्ट दिसणारे तडे संध्याकाळपर्यंत वाढत जाऊन काही प्रमाणात रुंदावले आहेत. हा रस्ता पूर्ण चढ उताराचा असून डोंगर भागातून गेलाय. हा रस्ता धोकादायक तर बनला आहेच, परंतु भेगा वाढत जाऊन भूस्खलन झाल्यास डोंगर माथ्यावरील घरांना मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खेडचे तहसीलदार श्री सुधीर सोनावणे यांनी सदर रस्त्याची भर पावसात ग्रामस्थांसमवेत पाहणी करून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या, तर ग्रामस्थांना आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं. या घटनेची माहिती मिळताच तहसीलदारांनी तात्काळ भर पावसात प्रत्यक्ष पाहणी करून संबंधितांना केलेल्या सूचना आणि ग्रामस्थांशी प्रत्यक्ष साधलेला संवाद याबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी त्यांच्यासोबत भरणे मंडळाचे मंडळ अधिकारी श्री उमाकांत देशमुख, शिरवली सज्जाचे तलाठी श्री सुरेश मुंडे, निळवण्याच्या ग्रामसेविका ज्योती आमरे, निळवण्याचे पोलीस पाटील जगन्नाथ कदम यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
मुंबई गोवा महामार्गावरील जगबुडी नदीच्या पुढे वाशिष्ठी डेअरी आणि गणपती कृपा हॉटेलच्या मध्ये असलेल्या डिवायडरचा अंदाज न आल्याने दुचाकीचा गंभीर अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याला अधिक उपचारासाठी भरणे नाका येथील रॉयल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती अशी की महामार्गावरील भरणे नाका येथील जगबुडी नदीवरील पूल खचल्यामुळे एकाच पुलावरून दोन्ही बाजूची वाहतूक सुरू आहे. यासाठी वेरळ येथील वाशिष्ठी डेअरी आणि गणपती कृपा हॉटेल यांच्यामध्ये डिवायडर कापून बनवण्यात आलेल्या डायव्हर्शनच्या ठिकाणी या डिवायडरचा अंदाज न आल्याने चिपळूणच्या दिशेने जाणाऱ्या मोटारसायकलचा अपघात झाला. या अपघातात जाफर मुल्ला वय 32 राहणार खेड गंभीर जखमी झालेत. या अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केलं. या अपघातातील जखमींना तात्काळ भरणे येथील रॉयल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. नवी मुंबईच्या शेजारी असलेल्या उरणमध्ये आणखी एक धक्कादायक घटना घडली आहे. 22 वर्षीय यशस्वी शिंदे नावाची तरुणी 2 दिवसापूर्वी बेपत्ता झाली होती. उरण शहरातील NI स्कूलजवळ राहणाऱ्या यशस्वीचा मृतदेह कोटनाका पेट्रोल पंपाजवळ आढळून आला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला तेव्हा तिच्या शरीराची विटंबना केल्याचं लक्षात आलं. चेहरा, शरीर आणि गुप्तांगावर जखमा आढळून आल्या. ही बातमी उरण शहरात पसरल्यानंतर आता नवी मुंबई आणि उरणमधील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष पसरलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यशस्वी तिच्या कुटुंबियांसह उरण येथे राहत असून ती बेलापूरमधील एका कंपनीत काम करत होती. गुरुवार दिनांक 25 जुलै रोजी सकाळी कामावर निघाल्यापासून यशस्वी बेपत्ता होती. तिचा फोन लागत नसल्यामुळे कुटुंबियांनी तिचा शोध घेतला आणि त्यानंतर पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. पोलीस यशस्वीचा शोध घेत असताना रेल्वे स्थानकाजवळील झुडपात एक मृतदेह आढळून आल्याची माहिती मिळाली. पोलिसांना मृतदेह अतिशय विच्छिन्न अवस्थेत आढळून आला. कुटुंबियांनी मृतदेहाची ओळख पटवल्यानंतर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला. यानंतर माध्यमांशी बोलत असताना यशस्वी शिंदेच्या वडिलांनी दाऊद शेख नामक इसमावर हत्या केल्याचा आरोप केला. एकतर्फी प्रेमातून ही हत्या झाली असावी असा पोलिसांना संशय आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी सांगितलं, तरुणीच्या शरीरावर अनेक जखमा आढळून आल्या. वैद्यकीय चाचणीनंतर जर तिच्यावर बलात्कार झाल्याचं समोर आलं तर तेही कलम जोडलं जाईल. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांची 7 पथकं तयार करण्यात आली असून आरोपीचा शोध सुरू आहे. संशयित आरोपी बंगळूर येथील असल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी आरोपीला नुकतंच महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरून अटक केली असल्याची माहिती समोर आली आहे.
शिंदे, माझी मुलगी यशस्वी हिची आज उरणमध्ये निगरून हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहादीने केलेली आहे.
मंडळी, आज आपण इथे उरणमध्ये उपस्थित आहोत. हे उरणचं हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल, आणि इथे मुलीची प्रोसिजर चालू आहे. तिची डेड बॉडी आज सापडलेली आहे आपल्या यशस्वी शिंदे ताईची. 2019मध्ये एक FIR झाली होती दाऊद शेख नावाच्या या जिहाद्यावर आणि या जिहाद्याने आज तिचा सूड उगवला. त्याने तिला किडनॅप केलं, फसवलं, षडयंत्र केलं, काय केलं ते पोलीस इन्व्हेस्टिगेशनमधून शोधतीलच. पण ह्या जिहाद्याने त्याचा बदला असा घेतला की ताईचे तुकडे केले, ताईची केसं कापली किंवा अन्य गैर गुप्तांगांवर तिने प्रहार केलेला आहे. इतकी राक्षसी वृत्ती, म्हणजे राक्षसही असे नव्हते, राक्षस हे बलात्कारीही नव्हते, तर हा एक सामूहिक गुन्हा घडलेला आहे. आणि दाऊद शेख नावाचा हा जिहादी इतके दिवस गायब होता, नंतर तो इकडे पुन्हा आला, त्यांनी षडयंत्र केलं आणि ताईला ट्रॅपमध्ये फसवलं आणि आज तिची निर्घृण क्रूरतेने हत्या केलेली आहे. आणि ह्याला शब्दच सुचत नाही, कारण राक्षसांना आपण बदनाम नाही करू शकत. राक्षस असे नव्हते, राक्षस बलात्कारी नव्हते, पण ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ह्याला फाशीची शिक्षा झाल्यानंतर पण ह्याच्यावर लोकांनी येऊन चपलांनी मारलं पाहिजे. ह्याला आज आमच्या ताब्यात दिलं, त्याला आज पण आम्ही झोडायला तयार आहोत. तर माझी समस्त हिंदू बांधवांना विनंती आहे की आज आपल्या 14-14 वर्षाच्या मुली यांच्यासोबत पळून जात आहेत, त्या जिहाद्यांसोबत यांच्या ट्रॅपमध्ये फसत आहेत आणि कुठे ना कुठेतरी यांना मुस्लिम बनवलं जात आहे. तर महाराष्ट्र सरकारला अजून किती डेटा हवा आहे लव जिहादच्या केसेसचा? महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण, अवैध धर्मांतरण बंदी कायदा कधी येणार? अजून किती केसेस हवे आहेत? आमच्याकडे काही डेटा आहे, आम्ही तुम्हाला देऊ का? महाराष्ट्र सरकार कधी जागा होणार? आणि महाराष्ट्र सरकार जागा होईल नाही होईल, मला म्हणायचं आहे की हे हिंदू कधी जागे होणार? आज आपल्या मुलींचे तुकडे होत आहेत, उरणसारख्या ठिकाणी असेल किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी, तर हे तुकडे होत असताना आपल्या मुली आपण तुकडे होण्यासाठी वाढवलेले आहेत का? जन्माला घातलेले आहेत का? आपल्या मुलींवर आपलं लक्ष आहे का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण कुठे ना कुठेतरी प्रबोधन करूच. पण मला म्हणायचं आहे की ह्या वडिलांचा चेहरा पहा तुम्ही, या ताईवर अन्याय झालेला आहे. या ताईला न्याय देण्यासाठी आणि दाऊद शेख नावाच्या या जिहाद्याला फाशी होण्यासाठी आपण सर्व उरणकर रस्त्यावर उतरले पाहिजे. आणि लवकरच आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल की ह्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी आणि या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी, योग्य ती कारवाई होण्यासाठी, योग्य तो प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण समस्त उरणकरातील हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरलं पाहिजेत. आणि इथे काही नरेटिव्ह सेट केले जात आहेत, जेणेकरून तो काय बोलतात आजकाल ते नरेटिव्ह सेट समोर येतात, म्हणजे की तो पागल आहे, त्याचे मानसिक रुग्ण आहे किंवा ड्रग्ज घेत होता, फलाना फलाना ढिंका, असे नरेटिव्ह सेट केले जातात. ते असले नरेटिव्ह आम्ही चालवून घेणार नाही. ही शुद्ध लव जिहादची घटना आहे. एक हिंदू मुलीला मुस्लिम करण्यासाठी प्रेम केलं जातं आणि प्रेम फसलं, प्रेमामध्ये अडथळे निर्माण झाले की मग हत्या करायची किंवा ब्लॅकमेलिंग करायची किंवा देशाबाहेर कुठेतरी विकायचं. सो कुठे ना कुठेतरी ह्या घटना लवकरात लवकर थांबल्या पाहिजेत. यासाठी महाराष्ट्रामध्ये अवैध धर्मांतरण बंदी जे उत्तर प्रदेशच्या धर्तीवर कायदा आलेला आहे तो देखील आला पाहिजे. पण माझी उरणकरांना आणि आसपास राहणाऱ्या रायगडमधील आणि नवी मुंबईमधील हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण एक जागृती करण्यासाठी आणि ह्या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी एक व्यापक आंदोलन उभं करणार आहोत. आपल्यापर्यंत लवकरच माहिती येईल. तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
सावंतवाडीमध्ये एका विदेशी महिलेला जंगलाच्या मधोमध लोखंडी साखळीनं बांधून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीनं तिची सुटका केली. मात्र या महिलेला जंगलाच्या मधोमध कोण घेऊन आलं आणि तिला बांधून का ठेवलं याची चर्चा रंगली असून परिसरात आश्चर्य व्यक्त होत आहे. महिलेची सुटका केल्यानंतर तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सावंतवाडी राणापाल सोनुर्ली गावच्या मध्यभागी असलेल्या कराडीचा डोंगर या घनदाट जंगलात विदेशी महिला लोखंडी साखळीनं बांधून ठेवलेल्या अवस्थेत आढळून आली. सोमवारी सकाळी सोनुर्ली येथील गुराखी आणि शेतकऱ्यांच्या हे निदर्शनास आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. घनदाट जंगलात या महिलेला 2 ते 3 दिवस बांधून ठेवण्यात आल्याची शंका आहे. दोन्ही गावाच्या मध्यभागी असलेल्या जंगलात जाण्यासाठी रस्ता नसताना एवढ्या आतमध्ये तिला कसे आणि कोणी आणलं हा प्रश्न निर्माण झालाय. त्या भागात गेलेल्या शेतकरी आणि गुराख्यांना ओरडण्याचा आवाज आल्याने त्यांनी जंगलात जाऊन पाहणी केली असता हा प्रकार उघड झाला. यानंतर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत ग्रामस्थांच्या मदतीनं तिची सुटका केली. महिलेला सध्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दिनांक 19 जुलै ते 23 जुलै 2024 रोजी 9वी इंडो नेपाळ रिअल गोल्ड आंतरराष्ट्रीय स्केटिंग चॅम्पियनशिप 24-25 स्पर्धा काठमांडू, नेपाळ येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडची विद्यार्थिनी मृणाल भोसले इयत्ता 7वी हिने 2 सुवर्ण पदकं पटकावून रोटरी स्कूलचं नाव उंचावलंय. या 9वी इंडो नेपाळ रिअल गोल्ड आंतरराष्ट्रीय स्केटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील तब्बल 70 खेळाडूंचा समावेश होता. 13 वर्षाखालील मुली या गटामध्ये कुमारी मृणाल भोसले हिने प्रतिस्पर्धी खेळाडूंवर मात करत गटनिहाय सुवर्ण पदकावर बाजी मारून यशस्वी खेचून आणली. मृणालला 2 सुवर्ण पदके देऊन तिचा गौरव करण्यात आला. मृणाल हिनं प्राप्त केलेल्या या यशामुळे तिच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. मृणाल हिला skating coach Vijay Nigdekar sir यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मृणालचं अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
खेड शहरातील जागरूक आणि प्रसिद्ध असणारं श्री देवी पाथरजाई देवस्थान च्या वतीने वज्रलेख वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त सालाबादप्रमाणे श्री देवी पाथरजाई देवीचा अभिषेक, सत्यनारायणाची महापूजा आणि होम हवनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी श्री देवी पाथरजाईच्या अभिषेकासाठी संतोष शेटे पाटणे, सत्यनारायणाच्या पूजेसाठी भूषण चिखले आणि होम हवनासाठी राहुल प्रफुल्ल महाजन यांनी यजमानपद भूषवलं. यावेळी श्रीदेवी पाथरजाईचे सर्व मानकरी परिवार आणि सेवेकरी परिवार उपस्थित होता. वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या सत्यनारायण पूजेच्या महाप्रसादाचा लाभ रविवारी सायंकाळी 5 ते 8 या वेळेत सर्व भक्तगणांसह खेडवासियांनी घेतला.
श्रीदेवी पाथरजाई देवस्थानाच्या वतीने आज वज्रलेप वर्धापन दिन साजरा होत आहे. त्या निमित्ताने सालाबादप्रमाणे श्रीदेवी पाथरजाईचा अभिषेक, त्यानंतर सत्यनारायण महापूजा आणि होम हवनाचा जो कार्यक्रम आहे तर तो संपन्न होत आहे. यावर्षी याचा मान जो आहे ते अभिषेकासाठी श्री संतोष पाटणे शेटे, तसंच सत्यनारायण पूजेसाठी भूषण चिखले, त्यानंतर होम हवनासाठी राहुल प्रफुल्ल महाजन यांच्या वतीने हा सगळा यजमानपद घेण्यात आलं होतं आणि सगळ्या मानकरी परिवाराच्या उपस्थितीमध्ये, सेवेकरांच्या उपस्थितीमध्ये हा उत्सव साजरा होत आहे. तर हे आज आम्ही असं आवाहन करतो की आज जी सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे तर सर्व खेडवासियांनी, श्रीदेवी पाथरजाईच्या सर्व भक्तमंडळींनी आज महाप्रसाद सत्यनारायण पूजेचा घेण्यासाठी संध्याकाळी 5 ते 8 ह्या वेळेमध्ये उपस्थित राहावे अशी आम्ही सगळ्यांच्या वतीने विनंती करतो. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे तो सुंदर पद्धतीने असाच यापुढे वर्षानुवर्ष होत राहावा अशी देवीच्या चरणी प्रार्थना करतो.
खेड शहरातील सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या खेड JCI आणि शिवाजीयन फुटबॉल क्लब खेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या आंतरशालेय फुटबॉल लीग स्पर्धा शहरातील गोळीबार मैदान या ठिकाणी संपन्न झाल्या. या स्पर्धेत खेड शहरातील विविध प्रशालेने आपला सहभाग नोंदवला होता. रविवारी सकाळी शहरातील गोळीबार मैदान या ठिकाणी या स्पर्धा उत्साहात पार पडल्या.
JCI Khed यांच्या 42व्या चार्टर डे निमित्त आज खेड शहरामध्ये शिवाजी फुटबॉल फेडरेशन आणि JCI Khed यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय शालेय फुटबॉल क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मी याला क्रीडा स्पर्धा न म्हणता एक आनंदोत्सव या ठिकाणी त्यांनी खेळाचा आनंदोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. JCI Khed नेहमीच खेड शहरामध्ये वेगवेगळे खेडच्या नागरिकांना आनंद मिळवून देण्याचे वेगवेगळे उत्सव साजरे नेहमी करत आलेले आहेत. या ठिकाणी पण एक खेळाचा या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केलेला आहे. मी खेळाचा आनंदोत्सव या ठिकाणी असा मुद्दा म्हणतो की खेळ हे मानवी जीवनामध्ये खूप आवश्यक आहेत. खेळाने मानवाला एक निखळ आनंद मिळतो आणि खेडकरांना हा आनंद उत्सव उपलब्ध करून देण्यासाठी JCI Khed आणि शिवाजी फुटबॉल फेडरेशन यांनी या ठिकाणी आनंदोत्सव आयोजित केला. या ठिकाणी मी त्यांचे विशेष आभार व्यक्त करतो. याच प्रकारचे वेगवेगळे वारंवार वेगवेगळे कार्यक्रम त्यांनी वर्षभर आयोजित करावे यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि 42व्या चार्टर डे निमित्त त्यांच्या पुढील वाटचालीस मी आणि विशेष शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल विशेष धन्यवाद. Thank you.
Shiv Sena नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरागाव विभागातील सापिर्ली येथे युवासेना खेड तालुका आयोजित महाआरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिराच्या नियोजनाबद्दल येथील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली युवासेना खेड तालुका प्रमुख सूरज रेवणे यांनी या शिबिराचं आयोजन केलं, तर सारपिली गावचे सरपंच आणि उपसरपंच यांनी नियोजन केलं होतं. या शिबिरात ECG, haemoglobin, sugar, मोतीबिंदू तपासणी करण्यात आली. युवासेना तालुका प्रमुख सूरज संजय रेवणे यांच्या पुढाकारातून SMS hospital Khed यांच्या सहकार्यानं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी त्या शिबिराच्या शुभारंभासाठी युवासेना तालुका प्रमुख सूरज रेवणे, शिवसेना विभाग प्रमुख सखाराम पालांडे, ज्येष्ठ शिवसैनिक तथा धामणगावचे माजी सरपंच विष्णू कदम, सरपिली सरपंच सुरेखा पालंडे, उपसरपंच श्रीकांत पालांडे, विभाग संघटक तथा मुसाड गावचे उपसरपंच मानसिंगभाई सुर्वे, विभाग सचिव ओंकार चव्हाण, कट्टर शिवसैनिक योगेश उतेकर, माजी तंटामुक्ती अध्यक्ष जयवंत पालांडे, युवासेना शाखा प्रमुख सुनील पालांडे, SMS हॉस्पिटलचे डॉक्टर धुमाळ, आरोग्य मित्र प्रथम शिंदे, अजित सुतार आणि त्यांचे सहकारी ग्रामस्थ, महिला, युवा अगदी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या शिबिराचा 45 ग्रामस्थांनी लाभ घेतला. या शिबिराचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
भरणे काळकाईनगर मंगळवार बाजार येथील सौ अर्चना गजेंद्र जोग यांनी गीताज्ञान यज्ञ परीक्षेत राष्ट्रीय स्तरावर 21,000 रुपयांचं प्रथम पारितोषिक मिळवून खेड तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. श्री जगद्गुरू शंकराचार्य महासंस्थान दक्षिण माय शारदापीठम शृंगेरी कर्नाटक येथे 14 जुलै रोजी जगद्गुरू शंकराचार्य श्री विधुशेखर भारतीजी यांच्या उपस्थितीत परीक्षा घेण्यात आल्या. संपूर्ण गीता कंठस्थी करण्यात अर्चना जोग या प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होऊन मठाधीश्वरांच्या शुभ हस्ते त्यांना प्रशस्तीपत्रक, भगवान श्रीकृष्णाचा फोटो आणि 21,000 रुपये देऊन सन्मानित करण्यात आलं. यापूर्वी पहिल्या गीतावृत्ती परीक्षेत त्यांना गोल्ड मेडल मिळालंय. सौ अर्चना जोग या गृहिणी असून घरातील कामकाज करून अध्यात्माच्या मार्गाने त्यांनी आपली ही वाटचाल पूर्ण केली आहे. त्यांच्या या अभूतपूर्व यशासाठी मुलगी पूजा प्रसाद काटकर, डॉक्टर प्रसाद प्रकाश काटकर आणि कुटुंबीय, ज्येष्ठ नागरिक संघ खेड, धार्मिक संस्था काळकाईनगर भरणे येथील नागरिक तसेच पदाधिकारी, ग्रामस्थ यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताहाअंतर्गत खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने खेडमधील आपत्ती काळात धावून जाणारी आपली अग्रगण्य सामाजिक संस्था मदत ग्रुप खेडचा विशेष सन्मान आणि सत्कार नामदार आदितीताई तटकरे आणि बाबाजीराव जाधव यांच्या हस्ते शनिवार दिनांक 27 रोजी तटकरे सभागृह खेड येथे मदत ग्रुप खेडचे संस्थापक अध्यक्ष प्रसाद दिलीप गांधी यांचा सत्कार करण्यात आला. रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी रत्नागिरी जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशन आणि Rotary English Medium School Khed यांच्या संयुक्त विद्यमाने Rotary English Medium School Khed येथे जिल्हास्तरीय योगासन स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी 9 सुवर्ण पदकांची कमाई केली. सदरच्या जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेकरता रत्नागिरी जिल्ह्यातील विविध शाळांतील योगापटूंनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी इतर स्पर्धकांशी चुरशीची लढत देत सुवर्ण पदक पटकावून जिल्हास्तरावर रोटरी स्कूलचं नाव उंचावलं. जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेमध्ये वयोगट 10 ते 14 वर्ष मुली ट्रॅडिशनल इव्हेंट आणि आर्टिस्टिक सिंगल या दोन्ही प्रकारात प्रांजल आंबेडे 2 सुवर्णपदक, वयोगट 10 ते 14 वर्ष मुलं या गटात कुमार शाश्वत धुमाळ सुवर्णपदक, स्पंदन धामणे रौप्य पदक आणि आर्टिस्टिक सिंगल या योगा प्रकारात सुवर्णपदक, आर्टिस्टिक पेयर आणि रिदमिक पेयर या दोन्ही योगा प्रकारात वयोगट 10 ते 14 वर्ष या गटात श्री दळवी 2 सुवर्णपदकं आणि श्लोक दळवी 2 सुवर्णपदके पटकावून यश संपादन केलं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांवर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
खेड शहरातील बजमई इमदादियाच्या MI KG and primary आणि MIB girls high school and junior कॉलेजमध्ये रविवार दिनांक 23 जुलै रोजी सकाळी रविवार दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 9:15 ते दुपारी 12:30 वाजता मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार सरांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण सप्ताह समारोप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आयशा आमिर नेवरेकरच्या कुराण पठणानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. सहाय्यक शिक्षक करबेलकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून देत पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचं स्वागत केलं. परकार सरांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट करून आनंद व्यक्त केला. माननीय कायदेतज्ञ परवेज महाडिक यांनी नव्यानं निर्माण झालेल्या कायद्यांची आणि आवश्यक कागदपत्रांची सविस्तर माहिती देताना प्रत्येक नागरिकानं कायद्याचं पालन करावं असं आवाहन केलं. निवृत्त शिक्षक अब्दुल कादिर नाडकर सरांनी शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. निवृत्त शिक्षक चा नागरखेड सरांनी मोबाईलचे दुष्परिणाम सांगून यशासाठी नियोजनाचे फायदे स्पष्ट केले आणि शाळेला 1000 रुपये भेट दिले. अहमद कौचाली सरांनी सध्या 5Gचं युग असलं तरी गुरुजींचं महत्त्व निरंतर कायम राहील हे उदाहरण देऊन स्पष्ट केलं. आपल्या अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक परकार सरांनी प्रशालेचे शिक्षण सप्ताह यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांचं कौतुक करून विद्यार्थिनींना मान्यवरांकडून मिळालेल्या कानमंत्राचा वापर करून जीवन यशस्वी करावं असं आवाहन केलं. यावेळी अब्दुल गफूर महाडिक, सईदा चौगुले आणि शहनाज खोत आवर्जून उपस्थित होते. आभार प्रदर्शन आणि स्नेहभोजनानं सभेची सांगता करण्यात आली. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.